होता की पारंपरिक पोशाख आणि हळदी कुंकू. मला पारंपरिक पोशाख फार कमी दिसतो. सगळ्यात म्हणजे वीक पॉईंट आहे. काय असतं, म्हणजे मी वेगवेगळ्या कॉलेजमध्ये शिकली आहे. 3 कॉलेजमध्ये माझं शिक्षण झालं. प्रत्येक कॉलेजमधल्या मुलींची तक्रार काय असायची, आमच्या कॉलेजमध्ये कार्यक्रम घेतले जात नाहीत, आम्हाला समाविष्ट करून घेत नाहीत कार्यक्रमामध्ये. आपलं कॉलेज इतकी छान संधी तुम्हाला देते, प्रत्येक कार्यक्रमामध्ये तुम्हाला समाविष्ट करून घेत आहे, तर तुम्ही त्याचा आनंद आणि त्याचा उपभोग का घेत नाही? म्हणजे विद्यार्थिनींना काही अडचण असेल तर तुम्ही ती मॅमशी बोलून घ्या, म्हणजे नक्कीच पालकत्वाच्या नात्याने त्या तुमचे ते जे प्रॉब्लेम असेल ते सॉल्व्ह करतीलच नक्की. तर तुम्हाला एवढी छान संधी दिली आहे की तुम्ही नटून थटून या. आपल्या कॉलेजमध्ये कोण संधी देतं दुसऱ्या कॉलेजमध्ये नटून थटून मुलींना यायला? आलं तर गेटच्या बाहेर उभं करतात, हो की नाही? आपलं म्हणजे जे पारंपरिक आपले वस्त्र किंवा पारंपरिक जे दागिने आहेत ना, तर ते परिधान करून ना दाखवायचं असं म्हणजे माज पाहिजे खरंच तर महिलांना, कारण इतकी छान संस्कृती आपल्याला मिळाली ना महाराष्ट्राला. नथ, तुम्ही कुठल्या राज्यात गेला तर महाराष्ट्राची नथ आणि महाराष्ट्राची पैठणी पहिली ओळख आहे, हो की नाही? नऊवारी महाराष्ट्राची पहिली ओळख आहे. तुम्हाला एवढी छान संधी दिली आज मॅडमनी, मला सांगितलं म्हणून मला खूप आनंद वाटला. मॅम आज आपला म्हणजे आम्ही कंपल्सरी नथ सांगितली, अरे वा म्हणलं मॅम, म्हणजे मला तर खूप आवडतं नथ. मी म्हणजे मी आमच्या घरातले जे कार्यक्रम असतील मी कंपल्सरी नथ घालते. साडी तर आपण प्रत्येकजण नेसतोच. तर तुम्ही थोडं ज्या मुली आता पहिल्यांदा 3 मुली बोलल्या तिघींनी ड्रेसमध्ये आहेत, तुम्ही नथ सोडा. नथ ठीक आहे की तुम्ही म्हणजे आताही आपल्याला म्हणजे घालून यायची गरज नाही, चाफाची नथ मिळते, पर्समध्ये टाकून आलात, वर्गात बसले, लावली, चालती. तर नेक्स्ट टाइम येताना जो आपला विषय असेल त्याला धरून आपला वेश असावा, एवढी विनंती करते तुम्हाला सगळ्यांना. तर आपलं कॉलेज हे वारंवार संधी देते, महिलांना समाविष्ट करून घेते. आता आजचा कार्यक्रम तर खास महिलांसाठी हळदी कुंकाचा आहे. तर हळदी कुंकू हे ते कशासाठी करतात किंवा मकर संक्रांतीचं काय महत्त्व आहे हे आपल्याला सगळ्या आपल्या भगिनींनी सांगितले. त्याच्यात मी अजून काही वेगळं सांगायला जात नाही, पण तिळातली स्निग्धता आणि गुळातला गोडवा हा आपल्या प्रत्येकीमध्ये राहिला पाहिजे. वर्ग म्हणलं की भांडण आलं, बेंचवर बसलेल्या 2 मुली सुद्धा एकमेकींशी बोलत नाहीत काही वेळेस भांडण झालं तर. पण कसं असतं, आपण आपल्या घरात आपल्या बहिणीशी ज्याप्रमाणे भांडतो त्याप्रमाणे आपण मैत्रिणीशी भांडतो. तर आपण मन मोकळं करायचं असतं, ते आपल्या मैत्रिणी हक्काचं ठिकाण असतं. त्यामुळं ह्या दिवसामध्ये आपण आपल्या मैत्रिणीशी गोड बोललं पाहिजे. असं फक्त नाही की ह्याच दिवसात बोललं पाहिजे, नाही तर तेवढा शब्द धरून ठेवा या दिवसात बोलायचं. तिळगुळ घ्या आणि गोड बोला हे म्हणायचे कारण पद्धत काय की भांडण तुम्ही बाजूला ठेवा. आजच्या दिवसापासून तरी तुम्ही आपल्यात गोडवा एकमेकांमध्ये होऊ द्यात. आणि वाण द्यायचं कारण म्हणजे एकमेकांमध्ये देवाणघेवाण व्हायला सुरुवात व्हावी. किंवा महिलांना पूर्वी काय असायचं की खरेदी करायला जमायची नाही बऱ्याच कारणामुळे. तर जे काही महिलांकडे कमी काही कमतरता असेल तर ते एकमेकाच्या वाणामधून आपण देवाणघेवाण म्हणजे केली जायची, त्या त्या पद्धतीने मिळायचं महिलांना जे हवं असेल ते.
त्यामुळे आपण काय करतो की वाण देतो आणि महिलांमध्ये म्हणजे एकमेकांना आपण छान मैत्रिणींचा एक ग्रुप करून छान हळदी कुंकू सेलिब्रेट करतो. आता भिशीच्या निमित्ताने पण खूप महिला एकत्र येतात, पण तेव्हा येताना सुद्धा आपण एक वेगळे विचार घेऊन एकत्र यावं. प्रत्येक वेळी येताना आपण एक वेगळा मत घेऊन, आपले एक विचार घेऊन प्रत्येकीने एकत्र यावं आणि विचारांचं वाण एकमेकीला द्यावं. आपल्याला आत्ताच मॅडमनी सांगितलं की विचारांचं वाणाचं देवाणघेवाण व्हावी. म्हणजे प्रत्येक वेळी आपण वस्तूचं वाण देतोच, पण आपण आपल्यामधला काहीतरी वेगळा विचार किंवा आपल्यातली वेगळी कला ही आपल्या प्रत्येक मैत्रिणीमध्ये रुजली गेली पाहिजे, ह्या दृष्टीने सुद्धा विचार करा आणि एकमेकीशी खूप चांगलं राहावा. आणि कॉलेज आपलं खूप छान कार्यक्रम घेतच असतं, यापुढेही घेईल नक्की. आणि मला इथं बोलावलं त्याबद्दल मी सगळ्यांचे खूप मनापासून धन्यवाद मानते आणि इथंच थांबते. Thank you.